मैं हूँ कोकणी सिद्ध्या. तर आज तुम्हाला दाखवणार आहे आपल्या दुनियातलं सगळ्यात डेंजर रानातून कसं हरवलं की घरात जायचं. तर ह्यावेळी आपण आलोय आपण रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुका आहे, उधर एक भरणा गाव आहे, उसमें एक शिंदेवाडी आहे, उसमें बडा मोठा एक जंगल आहे. तर आपण त्या जंगलातच आलोय. तर ह्या जंगलात काही पण होऊ शकते. मोठा डुक्कर येऊ शकतोय, मोठा डायनासोर मध्ये येऊ शकतोय, जिराफ बिराफ सगळे. Man versus wild, Kokani Siddhu. तर मंडळी आपण आता रानात शिरायला सुरुवात केली हो. आपल्याला मोठं मोठं साप तर बघायला भेटणार नाहीत, पण गाई म्हैशींच्या शेणाचं साठ नक्की बघायला भेटतील.
有人，
माझ्या मते कमी कमी पोटलीभर तरी भेटतील. नक्की व्हिडिओ बघा. तर मित्रांनो जंगल लय घनदाट जंगल झालाय, तर सावकाशच आईला. तर आता जंगल लय गच आहेत एकदम. आत्ताच पावसाळा गेलाय, तर बघूया आपण पुढे आपल्याला कसा जंगल भेटतोय. तर आता आपल्या सोबतीला कोण नाही आहे, आपल्याला एक चांगला दांडका शोधायला लागेल हातात आपल्या, एक सेफ्टी म्हणून शोधूया आपण. तर हा बघा सुकलेला फाटा हाय, तो पण जो फुसका निघालाय, ह्याचा काही उपयोग व्हायचा नाही.
有人，
पण दुसरा बघूया आता, चला. तर ह्या बघा ह्या कुड्याच्या शेंगात, कुड्याच्या नेतो जो घरात भाजीला. त्या आईला मस्तच काम झालाय. ह्या बघा, त्या ह्या कुड्याच्या शेंगा बोलतात ना, आणि मस्त भाजी लागते उकडून. त्या बॅगेत भरतो. चला आता पुढे जाऊया. त्या आईला आपल्याला अजून काय दांडका भेटला ना हातात, आपल्याला बघायला लागेल इकडंच. हा बघूया निघतोय काय. नाही नाही तुटत ना आपल्या. पुढं बघूया कुठं भेटतोय काय सुका.
有人，
आम्ही अजून तलाश मध्येच आहो बांबूच्या. तर इथं फाटी पडली आहेत, पण काय बाहेर सुकी आहेत. हा बारा आहे त्यातल्या त्यात. चला असू द्या, चला दाखवतो तुम्हाला पुढं. चला तर मित्रांनो हे बघा, पाहू शकताय, हे बघा, हे आहेत कुवाल म्हणजे चिंचा, खाजेरी चिंचा. जर तुम्हाला वर्गात पोरी छेडत असल्या, नुसता अभ्यास करत असल्या, त्यातली पुटी एवढी एवढी काढून न्यायची, ओम भट सुहा करून यायचा, सकाळ सकाळ लवकर जायचा, काम 50. मित्रांनो आता जंगल लय घनदाट व्हायला चाललाय हळूहळू, पाहू शकताय. लय कष्ट करायला लागणार आहेत. आईला. आणि कर्दीचं काटा आहेत, कर्दीचं म्हणजे करवंद, काली महिना का महिना काय बोलताच्या आईला गेलो रे. तर गावाकडची जंगले लय घनदाट आहेत, पाहू शकताय, वाटत नाही जायला. तर आपल्याला आता वाट भेटले जराशी आईला वेलींच्या. तर फायनली आपण आलो इथं बाहेर. तर इथं समोर आपल्याला हे बघा दरी भेटले. आपण आता दरीन गेलो तर लवकर वर पोहोचू आपल्या गावात. तर पाहूया आपण. आईला काट्याने झोप पकडली. हो. तर मंडळी लय दमलोय. तर हे बघा पाहू शकता तिकडे पण नुसती नदी सुकले. काय हाय माहित नाही नदी आहे का पर्या, मला पण नाही माहित. पण ताण पण मारणाची लागली. तेव्हा आपल्याला थांबायचा नाही, कालोख होत आलाय, त्याच्या अगोदर घरात जायचं आहे. हा बघा आता आंब्याचं झाड दिसतंय आपल्याला, म्हणजे आपण आता आलोय, म्हणजे गावाजवळच आलोय. आपण वरच्या अंगाला जाऊया.
मंडळी हा बघा, हा पाहू शकताय झाड, मोठं मोठं काटा आहेत, कसले आहेत मला पण नाही माहित, पण रानात फिरताना पद्धतीत हातबीत ठेवा, आणि आता आरपार द्यायला आरपार. चला वाटत ना आपण लवकर जाऊ घरात. मित्रांनो अशा जाल्या दिसल्या ना गप शांत बसायचा आणि निघायचा. एवढी डुकरं असतात मोठी एवढी. चला तर मंडळी आपण आता फायनली झाडीतनं बाहेर पडलो. आता माळ लागलाय मस्तपैकी आणि इकडं वनवा पण लागलेला दिसतोय. हा बघा, असं वाटतंय आता आपल्याला वाड्या बिड्या भेटतील जवळ. आणि डोंगर लाईन बघा कसली दिसते ते बघा, एक नंबर वाटते. काय माहित नाही आपल्याला कालो खायच्यात घरात जायचं आहे. तर चला, तर पाहू शकताय बघा, तसेच घनदाट जंगल आहे हे बघा. अजून काय चांगला भेटला नाही, पण आता बघूया. तुम्हाला एक वस्तू दाखवतो, डिंड. डिंड माहिती आहेत की तुम्हाला? डिंड होळीला लागतात ते आपल्याला दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हे डिंड आहे, त्यांना डिंड बोलतात. आणि हा जनावर म्हणजे डुकरा बिकरा उकरलेला आहे, त्यामुळे आपल्या इथं जास्त वेळ थांबून चालणार नाही. तर चला लवकर आपण इथनं पळूया. तर मंडळी हे बघा, आपल्याला आता गाव दिसायला लागलं, घरोघरी दिसतायत. तर भूक पण लागले जोरात, आम्ही चाललो घरात. चला. तर मित्रांनो मला स्टार्टिंगला व्हिडिओत बोललो होतो आपल्या रानात मोठं साप नाहीत, पण शेणाचं साठ आहे ते. हे बघा, हे शेणाचं साठ आहेत. तर चला मी नेतो यांना चुलीत पेटवायचो, पाणी तापवायचं होईल. आईला पहिलं चिकन खडं काढू दे, तर आई शाप जो सालटा उडवेल. तर फायनली आपल्याला रोड भेटला आहे, आता जाऊया आपण घरात. भूक पण लागली जोरात. आणि हे बघा आमचं शिंदेवाडीचं बादशे बोलाव बसलेत. होय स्वस्तिक, आमचा व्हिडिओ पार्टनर आहे हा. हा बघा. तर भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.